सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी तीनशे पंधरा कोटी, कर्ज दोनशे पाच कोटी, एकूण व्यवसाय पाचशे वीस कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथील विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचलित आत्मा मालिक शैक्षणिक संकुलात दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस पासून इयत्ता दहावी व बारावी व पदवीधर विद्यार्थ्यांना शासकीय सेवेत दाखल होण्यासाठी आत्मा मालिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आलं असून या आत्मा मालिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी नावनोंदणी करून या सुवर्णसंधीचा लाभ घेऊन आपले उज्ज्वल भविष्य घडवावे असं आवाहन आत्मा मालिक ध्यानपीठाचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी आयोजित केलेल्या या पत्रकार परिषदेत केलं आहे.
युवक जो आहे तो युवक हा पोलीसमध्ये, मिलिटरीमध्ये आणि वेगवेगळ्या सिक्युरिटी फोर्सेसमध्ये भरती होण्यासाठी इच्छुक असतो, परंतु त्या युवकाला योग्य सुविधा आणि योग्य मार्गदर्शन मिळत नाही. आणि हाच धागा पकडून आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुल आणि आत्मा मालिक ध्यानपीठ आणि विश्वात्मक जंगली महाराज आश्रमच्या वतीने हे भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र जे सुरू करण्यात आलेलं आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातील अशा इच्छुक युवकांना शारीरिक क्षमता चाचणी, त्याचबरोबर परीक्षेची तयारी करावी यासाठी मार्गदर्शन केंद्र या ठिकाणी सुरू केले आणि या संदर्भाची माहिती ही ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, वर्तमानपत्राच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे, त्याचबरोबर आपणा आपल्याही माध्यमातून आता उपलब्ध करून देण्यात येते. तर ज्या युवकांना या सुविधेचा, या प्रशिक्षणाचा लाभ घ्यायचा आहे त्या युवकांनी आत्मा मालिक च्या भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राशी आणि आत्मा मालिक एज्युकेशन आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या या कॅम्पसशी संपर्क करायचा आहे आणि दोन एप्रिलपासून हे भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र जे आहे ते सुरू होतं आहे. जास्तीत जास्त संख्येने महाराष्ट्रातील युवकांनी याचा लाभ घ्यावा असं याद्वारे मी आवाहन करत आहे. आत्मा मालिक आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुल हे वर्षभर नेहमीच काही ना काही उपक्रम राबवत असतं आणि यावर्षी आत्मा मालिक मध्ये अनेक विद्यार्थ्यांना गुरुकुल पद्धतीचा लाभ, ज्यांचे ॲडमिशन येत आहेत त्यांना गुरुकुल पद्धतीचा लाभ घेता येतो, अनेक क्रीडा प्रकारांचा आनंद घेता येतो, स्विमिंग पूलचा आनंद घेता येतो, क्रिकेटचा आनंद घेता येतो. परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांचं ज्यांचं ॲडमिशन आत्मा मालिकमध्ये नाही आहे, पण ज्यांना इच्छा आहे की या गुरुकुल पद्धतीचा अभ्यास करावा, मुला आईवडिलांच्यापासून काही कालावधीसाठी दूर राहावं आणि खेळाचा, स्विमिंग पूलचा, क्रिकेटचा आणि डान्स, अभिनय अशा अनेक कलागुणांचा अभ्यास करावा किंवा शिकावं आणि अभ्यास म्हणजे नियमित अभ्यास आणि तणावमुक्त राहून, मोबाईलपासून दूर राहून खऱ्या गुरुकुल पद्धतीचं म्हणजे अनुभव घेण्यासाठी ज्या पालकांना संस्कार शिबिरामध्ये आपल्या विद्या मुलांना टाकायचं आहे त्या पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी आपण उन्हाळी संस्कार शिबिर एकवीस एप्रिलपासून सुरू करतो आहे. आणि जे एकवीस दिवसांचं चालेल, मग त्याच्यामध्ये पाच दिवसाचं पण आम्ही संस्कार शिबिर ठेवले, आठ दिवसांचं पण ठेवले, अकरा दिवसांचं पण ठेवले, पंधरा दिवसांचं पण ठेवले, एकवीस दिवसांचं पण ठेवले. लघु शिबिर ठेवण्याचं कारण असं आहे की बऱ्याच पालकांना त्यांचे स्वतःचे काय प्रोग्रॅम्स असतात ते मोठ्या शिबिरामुळे मुलांना घेऊन जाता येत नाही, म्हणून ॲडमिशन घेता येत नाही, म्हणून काही लघु शिबिरं पण ठेवलेले आहेत, पाच दिवस, आठ दिवस, अकरा दिवस आणि दीर्घ शिबिरं जे आहेत ते पंधरा दिवस आणि एकवीस दिवसाचे शिबिरं ठेवलेले आहेत. आणि फी अत्यंत माफक ठेवलेली आहे, साधारणपणे अडीच हजार ते नऊ हजारापर्यंतच, अडीच ते तीन हजारापासून नऊ हजारापर्यंत फी आहे. त्यामुळं सर्वांना अफोर्डेबल ही फी असल्यामुळं पालक या संस्कार शिबिरात आपल्या मुलांना एक चांगला अनुभव देऊ शकतील. त्यामुळं जास्तीत जास्त इच्छुकांनी या योजनेचा किंवा या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुलाच्या वतीने आवाहन करतोय आम्ही.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.